महामार्ग, रस्ते आणि द्रुतगती मार्गावरून भटकी कुत्री आणि जनावरं हटवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य सरकारना दिले आहेत. भटक्या कुत्र्यांच्या संदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं निर्णय सुनावला आहे. या आदेशाचं काटेकोर पालन होणं गरजेचं आहे. तसं झालं नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरलं जाईल, असंही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांना रुग्णालयं, शैक्षणिक संस्था, सार्वजनिक मैदानं, रेल्वे स्थानकं अशा सरकारी आणि खासगी संस्थांची माहिती घेऊन त्याला कुंपण घालण्याचे निर्देशही दिले आहेत. भटक्या कुत्र्यांना या ठिकाणी आत प्रवेश करता येणार नाही यासाठीही खबरदारी घेण्यास सांगण्यात आलं आहे. तसंच या परिसरामधून भटकी कुत्री हटवून त्यांचं निर्बीजीकरण करावं आणि त्यांना प्राण्यांसाठीच्या संगोपन केंद्रात स्थलांतरित करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. दरम्यान काही वकिलांनी या आदेशावर चिंता व्यक्त केली. न्यायालयानं त्यावर पुनर्विचार करावा अशी विनंतीही करण्यात आली. मात्र खंडपीठानं ती मागणी फेटाळली आहे.